नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेहंदी केसांना कशी लावायची. तर मेहंदी लावणंसुद्धा एक कला आहे, तर ती मला अजिबात जमत नाही. तर मी आज माझ्या आईकडून मेहंदी लावून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता माझे मध्ये मध्ये खूप पांढरी केस झाली आहेत आणि पुढंसुद्धा माझी केस खूप पांढरी झाली आहेत आणि केस थोडीशी ड्राय झाल्यासारखी दिसत आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. ज्यांना वेळ आहे त्यांनी रात्रभर मेहंदी लोखंडी कढईमध्ये भिजत ठेवायची आहे. तर मी ही रात्रभर मेहंदी भिजत ठेवली होती आणि तुम्ही साईडून बघू शकता काळी झालेली आहेत. तर ह्यामध्ये कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेत ते बघायचे आहेत. तर ह्यामध्ये मी शहनाज मेहंदी वापरत आहे. आपल्याला लागणार आहे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल, बीटरूटचा इथं मी ज्यूस काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर शिककाई, आवळा आणि रिठा ह्याची पावडर मी पाण्यामध्ये उकळून गार केलेली आहे, ती आपल्याला घ्यायची आहे. आता तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्हाला मेहंदीची पावडर घ्यायची आहे. तर माझे केस मीडियम साईजमध्ये आहेत म्हणून मी थोडीशी जास्त मेहंदी घेत आहे. तर ह्या शहनाज मेहंदीचा खूप छान रिझल्ट येतो. आता आपल्याला अर्धा लिंबूचा रस पिळायचा आहे. आता आपण हे जे शिकाई, आवळा, रिठाचे जे पाणी तयार केलेलं आहे, त्याचबरोबर जे हे बीटरूटचा ज्यूस जो तयार केलेला आहे तो आपल्याला थोडा थोडा ॲड करायचा आहे. जर तुम्ही एकदम ॲड केला तर तुमची मेहंदी पातळ होण्याची शक्यता आहे. तर थोडं थोडं पाणी आपण ॲड करून ही मेहंदी भिजवून घ्यायची आहे. या मेहंदीमध्ये तुम्ही थोडासा दह्याचा वापर केला तरी चालेल. दह्यामुळे आपली केस सिल्की होण्यास मदत होते. आता हा जो राहिलेला बीटरूटचा जो ज्यूस आहे तो मी ॲड करत आहे. तर ह्या बीटरूटच्या ज्यूसामुळे किंवा रसामुळे आपली केस थोडीशी लालसर होण्याची शक्यता आहे. मेहंदी लालच होते ह्या रसामुळे. इवन आपल्या मेहंदीचा कलरसुद्धा लाल होतो. तर तुम्ही नंतर बघू शकता ह्या मेहंदीचा कलर लाल झालेला आहे. ही मेहंदी आपल्याला सैलसर भिजवून घ्यायची आहे आणि जर तुम्हाला वेळ असेल तर ही मेहंदी तुम्ही रात्रभर ह्या लोखंडी कढईमध्ये भिजवून ठेवू शकता. ह्या लोखंडी कढईमध्ये मेहंदी भिजवण्याचा हा फायदा आहे की ह्यापासून आयर्न जे आपल्या केसांसाठी अतिउत्तम असतं ते मिळतं. तर जर तुम्हाला वेळ नसेल तर अर्धा ते 1 तास ही मेहंदी तुम्ही भिजवून ह्या कढईमध्ये ठेवू शकता. आता हा राहिलेला जो बीटचा ज्यूस आहे तो सुद्धा मी ह्यामध्ये वापरत आहे आणि ही मेहंदी आपल्याला सैलसर भिजवून घ्यायची आहे. ह्यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये. आता आपल्याला ह्या मेहंदीमध्ये व्हिटॅमिन ईची जी कॅप्सूल आहे ती यूज करायची आहे. तर तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्हाला 1 किंवा 2 हे कॅप्सूल यूज करायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आधी आपल्याला ही मेहंदी थोडीशी घट्ट भिजवून घ्यायची आहे, कारण आपल्याला ह्यामध्ये नंतर पाणी ॲड करावंच लागतं. तर ही मेहंदी मी अशा पद्धतीने थोडीशी घट्ट भिजवलेली आहे. ही मेहंदी लावताना जर घट्ट झाली असेल तर ह्यामध्ये तुम्ही थोडासा पाण्याचा वापर करू शकता. तर ही मेहंदी मी माझ्या आईकडून लावून घेणार आहे. तर आईनं मला सांगितलं होतं की मला व्हिडिओमध्ये घेऊ नको, पण मला एक आठवण राहील यासाठी मी आईचासुद्धा यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे आईला. तर आईचा जो प्रेमळ हात आहे तो माझ्या केसांवरून फिरत आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मी ह्या वेळेला आईकडून मेहंदी लावून घेतलेली आहे, मला खूप छान वाटत आहे. तर आता ही मेहंदी मी माझ्या पूर्ण केसाला लावून घेते.
आता ही जी मेहंदी आहे ती मी माझ्या पूर्ण केसांना लावून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, आता ही मेहंदी आपल्याला 3 ते 4 तास वाळत ठेवायची आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर कमीत कमी अर्धा ते 1 तास तुम्हाला ही मेहंदी ठेवायची आहे. ही मेहंदी धुताना तुम्ही शॅम्पूचा अजिबात वापर नाही करायचा किंवा जास्त गरम पाण्याचा सुद्धा वापर नाही करायचा. तर तुम्ही बघू शकता ही केस मी धुतलेली आहेत आणि माझे केस खूप छान silky झालेली आहेत आणि माझ्या केसांना ब्लॅक कलरसुद्धा आलेला आहे. माझी केस जी पांढरी होती ती अजिबात दिसत नाहीत. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर अशा पद्धतीने ही मेहंदी एकदा तुम्ही नक्की भिजवून बघा, तुमच्या केसांचा रिझल्ट खूप छान येणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.